जय शिवराय. मित्रांनो, शंभू शौर्य गाथेच्या या भागात आपण पाहणार आहोत पोर्तुगीजांच्या प्रदेशात घुसून छत्रपती संभाजी महाराजांनी केलेला भीमपराक्रम. व्हॉइसरॉय कौंड दी अल्वोर व छत्रपती संभाजी महाराज यांच्यातील संघर्षाच्या कथा तर इतक्या जबरदस्त आहेत की इतिहासाने सुद्धा त्यांची नोंद स्वतःच्या हृदयात सुवर्ण अक्षरांनी कोरून ठेवली असेल. व्हॉइसरॉयला छत्रपती संभाजी महाराजांना जिवंत पकडण्याची इच्छा झाली. त्याला त्याच्या गुप्तहेरांकडून माहिती मिळाली की बतग्राममधील नार्वेजवळ जे सप्तकोटीश्वराचे मंदिर आहे तिथे गोकुळाष्टमीची जत्रा भरते. त्यावेळी हजारो लोक पंचगंगा नदीत स्नान करण्यासाठी तेथे येतात. नार्वे संभाजीराजांच्या ताब्यात होते, तर या नदीच्या दक्षिण तीरावर दिवाडी हे जे बंदर होते ते पोर्तुगीजांच्या ताब्यात होते. संभाजीराजे नार्व्याच्या नदीत स्नानासाठी येणार असल्याची बातमी व्हॉइसरॉयला लागली. प्रत्यक्ष छापा घालून राजांना पकडण्याची सर्व तयारी करून व्हॉइसरॉय स्वतः मोहिमेवर हजर झाला. परंतु संभाजीराजांना कदाचित या गोष्टीची कुणकुण लागल्याने त्यांनी आपला पंचगंगेत स्नान करण्याचा बेत रहित केला व त्यामुळे व्हॉइसरॉयच्या इच्छापूर्तीचा भंग झाला. पुढे संभाजीराजांनी त्यांचा मोर्चा वरच्या भाग पोर्तुगीजांच्या वरच्या भागाकडे म्हणजेच उत्तर चेऊलकडे वळवला व चेऊलमधील किल्ल्याला वेढा घातला, घेरले. रेवदंड्याच्या किल्ल्यावर व कोरलाईच्या किल्ल्यावर देखील मराठ्यांनी हल्ला केला. मराठ्यांनी उत्तरेकडील चेऊलला वेढा घट्ट केल्यामुळे तिथल्या व्हॉइसरॉयने मुघल अधिकारी याकूत खान व खैरात खान तसेच गोव्याचा व्हॉइसरॉय कौंड दी अल्वोर यांच्याकडे सैन्याची मदत मागितली. गोव्याच्या व्हॉइसरॉयला जास्त मदत करणे शक्य झाले नाही, कारण त्याचवेळी संभाजीराजांनी गोव्याजवळील जुवे, साष्टी व बारदेश येथे लढाई सुरू केली होती. चेऊलची स्थिती आता शोचनीय झाली होती. मराठ्यांनी चेऊलचा वेढा उठवणे भाग पडावे म्हणून गोव्याच्या व्हॉइसरॉयने एक वेगळी शक्कल लढवली. त्याने फोंडा या मराठ्यांच्या किल्ल्यावर स्वारी केली, परंतु मराठ्यांनी चेऊलचा वेढा न उठवता फोंडा लढवण्याचा निर्णय घेतला. मराठ्यांनी चेंबूर, तळोजा, कोळवे, माहीम, दंतोरा, सारगाव, सुपारा व हे 7 किल्ले जिंकले. करंजा येथील एक टेकडी घेतली. साबाचे गाव जाळून टाकले. मराठ्यांनी करंजा व एलिफंटा घेऊन पोर्तुगीजांच्या ताब्यातील 40 मैलांचा टापू उद्ध्वस्त केला. 6 महिन्यानंतर मराठ्यांनी चेऊलचा वेढा उठवला. याच सुमारास मराठा व पोर्तुगीज यांच्यामध्ये तहाच्या वाटाघाटी सुरू झाल्या, पण शेवटपर्यंत त्यांच्यात सलोखा काहीच झाला नाही. मराठ्यांनी इसवी सन 1683 मध्ये पोर्तुगीजांच्या उत्तर हद्दीत म्हणजे चेऊलच्या भागात सुरू केलेल्या हालचाली इसवी सन 1687 पर्यंत अशाच चालू राहिल्या. इकडे फोंडा किल्ल्यावर व्हॉइसरॉय कौंड दी अल्वोर आक्रमण करणार असल्याची बातमी संभाजीराजांना समजतात त्यांनीही गोवेकरांच्या दुटप्पी धोरणाचा पुरा मोड करायचा व व्हॉइसरॉयला धडा शिकवायचा या हेतूने स्वतः जातीने फोंड्याला जाण्याचे ठरवले. आता आपण पाहूयात फोंड्याचा संग्राम. फोंडागड हा पोर्तुगीज मराठा सरहद्दीवर होता. हा गड फारच मजबूत होता, त्यामुळे तो एक महत्वाचा गड मानला जात असे. विजरई 3200 लोक, लढाऊ लोक, 25 घोडेस्वार व 4 तोफा सोबत घेऊन फोंड्याला निघाला. वाटेत दुर्भाट बंदरात मराठ्यांच्या एका तुकडीबरोबर त्यांची चकमक उडाली. पुढे फोंड्याचा देसाई दुलबा नायक फितूर होऊन व्हॉइसरायला मिळाला व त्याने फोंड्याजवळ पोर्तुगीजांना दारुगोळ्याची व्यवस्था केली. फोंडा गडावर येसाजी कंक व त्यांचा मुलगा कृष्णाजी कंक यांच्यासह 600 शिपाई होते व 200 वीर शिपाई आजूबाजूच्या रानात योग्य संधीची वाट पाहत लपून बसले होते. पोर्तुगीजांनी तोफा किल्ल्याच्या जवळच्या रस्त्याच्या तोंडाजवळ डागल्या. 3 दिवस तोफांची सरबत्ती सुरू होती. शेवटी तोफांच्या एकसारख्या मारामुळे माचीचा बुरुजाला भगदाड पडले. सैनिकांनी गडाभोवतीचा खंदक बुजवला व त्याहून ते भगदाडापर्यंत पोहोचले. मराठे शांत दडून बसले होते. गडाच्या आतून काहीच प्रतिकार येईना म्हणून पोर्तुगीज सैनिक पुढे निघाले. दडून बसलेल्या मराठ्यांनी अचानकपणे जबरदस्त चढाई केली व पोर्तुगीज सैनिक कापून काढायला सुरुवात केली. अचानक झालेल्या हल्ल्याने गडबडलेले पोर्तुगीज सैनिक माघारी फिरले. वेढा चालूच होता, त्यासोबतच जोरदार पाऊस सुरू होता. 5 दिवस तोफांची सरबत्ती होऊन सुद्धा गड पडला नाही हे पाहून व्हाईसरॉय निराश झाला. त्यातच मराठे अत्यंत चिवटपणे लढत आहेत व त्यांना मदतीसाठी कुमक सुद्धा येत आहे, त्यामुळे माघार घेणे इष्ट राहील असे त्याचे मत झाले. तेवढ्यात स्वतः संभाजीराजे 800 घोडेस्वार व काही पायदळासह फोंड्याच्या मोहिमेत दाखल झाले. विचार करा मित्रांनो, पोर्तुगीजांच्या समोर हे मराठा सैन्य गडाकडे गेले, पण पोर्तुगीज सैन्याने प्रतिकार देखील केला नाही, कारण ते मनातून हरले होते व साक्षात शंभूराजांना पाहून तर त्यांचे संपूर्ण मानसिक खच्चीकरण झाले असेल. पुढे पावसाचे थैमान, अतिशय थंड हवामान, वादळी हवा व गारवा यामुळे व्हाईसरॉयने फोंड्याच्या किल्ल्यापासून माघार घेण्याचा निर्णय घेतला. पोर्तुगीजांचे सैन्य आनंदाने सैरावैरा पळू लागले. याच पळपुट्या सैन्याच्या मागे लागून मराठ्यांनी त्यांना कापून काढले व अतिशय वैताग देऊन सोडले. माघार घेऊन पळून जाताना व्हाईसरॉयने सैनिकांना दुर्भाटच्या टेकडीला वेढा घालून ती टेकडी ताब्यात घेण्याचा हुकूम केला. परंतु तिथे दबा धरून बसलेल्या, लपून बसलेल्या मराठ्यांनी जोरदार प्रतिहल्ला केला. संख्येने कमी असल्यामुळे मराठा सैनिकांनी घाबरून माघार घेण्याचे नाटक केले व ते पळू लागले. पुन्हा त्यांची ही चाल समजून न घेता मूर्ख पोर्तुगीज सैन्य त्यांच्या पाठीमागे लागले. आता मात्र मराठा सैनिकांनी चपळाईने व बेभान होऊन सपासप हे पोर्तुगीज सैन्य कापून काढले. शेवटी उरले तेवढे सैन्य सोबत घेऊन व्हाईसरॉय माघारी फिरला. या फोंड्याच्या युद्धात मराठ्यांनी एक हिरा गमावला, तो म्हणजे येसाजी कंक यांचा मुलगा कृष्णाजी कंक. पोर्तुगीजांशी लढताना कृष्णाजीस वीरमरण आले. जो फोंडागड घेण्यास आपल्या वडिलांना म्हणजे छत्रपती शिवरायांना 3 महिने लागले होते, त्या गडाला पोर्तुगीजांनी अवघ्या 9 दिवसात भगदाड पाडले. हे पाहून संभाजीराजांनी फोंडागड पाडून त्याच्या दगडांनी जवळच्याच एका टेकडीवर एक नवीन भक्कम असा गड बांधला व त्या गडाला नाव दिले मर्दनगड. फोंड्यानंतरची पोर्तुगीज मराठा इतिहासातील महत्वाची लढाई म्हणजे जुवे बेटावरील सांत इस्तेवान किल्ल्यावरील लढाई. हा उंच तटबंदी असलेला व मजबूत बांधणीचा किल्ला होता. मराठ्यांच्या एका तुकडीने अंधाऱ्या रात्री जुवे बेटात प्रवेश केला व तटबंदी उंच असलेल्या या किल्ल्यात शिड्या लावून मराठ्यांनी प्रवेश केला.
किल्ल्यात शिबंदी नव्हती. मराठ्यांनी किल्लेदारास ठार मारले व पोर्तुगीजांना इशारा देण्यासाठी तोफांचे आवाज केले. झोपलेले लोक खडबडून जागे झाले व याच वेळी मांडवी नदीला भरती आली होती. व्हॉइसरॉय काउंट दी अल्वोर कसलाही विचार न करता त्वेषाने 400 लोकांना घेऊन जुवे बेटात आला होता. संभाजीराजे स्वतः या मोहिमेत हजर होते. व्हॉइसरॉय टेकडी चढावयास लागला व त्याने जुवे बेटावर हल्ला करून लढाईस प्रारंभ केला. मराठ्यांनी नेहमीप्रमाणे माघारी फिरण्याचे व पळून जाण्याचे नाटक केले. तेवढ्यात दुसऱ्या तुकडीचे 300 घोडेस्वार मराठ्यांना येऊन भेटले. आता दोन्ही तुकड्यांनी मिळून पोर्तुगीज सैन्यावर जोरदार पलटवार केला. जीव वाचवण्यासाठी अनेक पोर्तुगीज शिपाई डोंगराकडून नदी तीराकडे पळत सुटले. मराठ्यांनी घाबरून माघार घेणाऱ्या व पळ काढणाऱ्या पोर्तुगीजांवर वरून मोठाले दगड ढकलून दिले. त्या दिवशी गोवेकरांनी पूर्वेकडील लढाईत कधी अनुभवला नव्हता असा दुर्दैवी प्रसंग इथे बघितला. या प्रसंगामुळे व्हॉइसरॉय काउंट दी अल्वोरला देखील काही सुचेना. भरतीमुळे नदी तुडुंब भरली होती. घाबरलेला व्हॉइसरॉय छातीभर पाण्यात उतरून एका मचव्याचा आधार घेऊन शंभूराजांचा रुद्रावतार बघत नदी तीराच्या पलीकडच्या भागाकडे धडपड करत निघाला. संभाजीराजेंना व्हॉइसरॉयचा एवढा राग आला होता की आवेशाच्या भरात राजेंनी आपला घोडा पाण्यात घातला. भरतीमुळे पाण्याला वेग जास्त होता, त्यामुळे संभाजीराजेंच्या जीवितास धोका निर्माण झाला होता. पण योग्य वेळी खंडो बल्लाळ याने जीवाची पर्वा न करता पाण्यात उडी टाकली व संभाजीराजांसह घोड्याला तीरावर आणले. हताश झालेला पोर्तुगीज व्हॉइसरॉय काउंट दी अल्वोर मराठ्यांपासून संरक्षण व्हावे अशी याचना घेऊन नदीपात्र ओलांडून थेट सेंट झेवियरच्या चर्चमध्ये गेला. त्याने झेवियरकडे करुणा बाकली. सर्वांनी मशाल पेटून तळघरात जाऊन सेंट झेवियरच्या शवाची पेटी उघडली. व्हॉइसरॉयने आपला राजदंड व राजचिन्हे झेवियरच्या पायाशी ठेवली व संभाजी राजाविरुद्ध राजसूत्रे हाती घेऊन स्वतः सेंट झेवियरने गोव्याचे रक्षण करावे अशी प्रार्थना केली. फोंडा व जुवे बेटच्या मोहिमा जेव्हा चालू होत्या त्याच काळात मराठ्यांच्या काही तुकड्या साष्टी व बारदेशमध्ये देखील धुमाकूळ घालत होत्या. अशा प्रकारे छत्रपती संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांना व व्हॉइसरॉयला चांगलीच अद्दल घडवली किंवा धडा शिकवला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. शंभू शौर्यगाथेच्या पुढच्या व्हिडिओसह पुन्हा भेटूया. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.